चकलांबा पोलीस ठाणे हद्दीत पिंपरी रस्त्यावर अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई केल्याची घटना दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सहा वाजता घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती आज तीन एप्रिल बुधवारी रोजी दुपारी तीन वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली. यावेळी चकलांबा पोलीस ठाणे हद्दीत पिंपरी जाणाऱ्या रस्त्यावर आरोपी याने विनापरवाना बेकायदेशीररित्या त्याच्या ताब्यातील डंपर भरून वाळूची चोरटी विक्री करण्यासाठी घेऊन जात असताना आढळून आला. यामध्ये टाटा कंपनीचे डंपर क्रमांक एम एच सोळा त्रेपन्न बासष्ट असून किंमत पाच लाख रुपये व तीन ब्रास वाळू किंमत अठराशे रुपये असा एकूण पाच लाख अठराशे रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी सुरेश पंडित ठाकूर, तलाठी बोरगाव बुद्रुक, तालुका गेवराई, जिल्हा बीड, राहणार तोंडापूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव, हल्ली मुक्काम गेवराई यांच्या फिर्यादीवरून नारायण भाऊराव देवडे, राहणार मुंगी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर याच्या विरोधात चकलांबा पोलीस ठाण्यात कलम तीनशे एकोणऐंशी, एकोणीसशे सहासष्टच्या कलम अठ्ठेचाळीस एक दोननुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास चकलांबा पोलीस हे करत आहेत.